शिवसेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना पीक विमा संदर्भात निवेदन. अतिवृष्टीमुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाल्याच्या पार्श्वभूमीवर त्यांना तात्काळ आणि सरसकट पीक विमा मिळावा यासाठी शिवसेनेचे जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिले. यावेळी शिवसेना राज्य समन्वयक आमदार डॉक्टर राजन साळवी यांच्या प्रमुख उपस्थितीत हे निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांना तात्काळ मदत मिळावी, पंचनामे व्हावेत अशीच मागणी करण्यात आली. या प्रसंगी जिल्हा प्रमुख सचिन दाने, महिला आघाडीच्या जयश्री भुतेकर, युवा सेना जिल्हा प्रमुख कुलदीप सूर्यवंशी आदीसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. शेतकऱ्यांचा प्रश्न हा जीवनमरणाचा असून पीक विमा योजना सर्वांना लागू करावी अशी ठाम भूमिका शिवसेनेने मांडली. Maharashtra News 1साठी मुख्य संपादक इस्माईल शेख, प्रतिनिधी सतीश चंदे, जिल्हा लातूर.
साहेब ठाकरे यांचा अरे आवाज कुणाचा? शिवसेनेचा. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
या बातमीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maharashtra News 1 या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.